नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी पर्व बारासाठी सर्व संघांनी आपली कॅटेगरीनुसार खेळाडूंची लिस्ट जाहीर केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Dabang Delhi KC संघाने कोणत्या खेळाडूंचा कोणत्या कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, सदर कॅटेगरी मागील पर्वातील खेळाडूंची कामगिरी, मिळालेले गुण यानुसार दिली जाते. मंडळी, Dabang Delhi KC संघाने ए कॅटेगरीमध्ये त्यांचा कर्णधार आशू मलिक आणि स्टार खेळाडू योगेश दहिया या दोन खेळाडूंचा समावेश केला आहे. सोबतच बी कॅटेगरीमध्ये दबंग दिल्ली संघाची रेड मशीन असलेली नवीन एक्सप्रेस या खेळाडूचा समावेश करण्यात आला आहे. Dabang Delhi KC संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: आशिष नरवाल, नितीन नरवाल, विजेंद्र चौधरी, रिंकू नरवाल, एम डी बाबा अली, मोनू, आशिष, राहुल, संदीप, विक्रांत, हिम्मत अंतिल, गौरव चिल्लर, मोनू, प्रवीण, विनय, हिमांशू, सिद्धार्थ देसाई, अनिकेत माने, एम डी मिजनूर रहमान आणि मोहित या खेळाडूंचा Dabang Delhi KC संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. Dabang Delhi KC संघ सुद्धा या पर्वामध्ये आपल्याला एक जबरदस्त संघ बांधणी करताना पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.